परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांच्या निर्देशानुसार बस चालवत मोबाईलवर क्रिकेट मॅच बघणाऱ्या खाजगी चालकाला एस टी प्रशासनाने बडतर्फ केलं असून संबंधित खाजगी कंपनीला पाच हजार रुपये इतका दंड ठोठावण्यात आला आहे. बावीस मार्च रोजी सायंकाळी सात वाजता दादर येथून स्वारगेटसाठी निघालेल्या खाजगी ई शिवनेरी बसमधील चालक रात्री लोणावळाजवळ बस चालवत क्रिकेट मॅच पाहत असलेले चित्रीकरण संबंधित बस प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांना पाठवलं. याबाबत मंत्री सरनाईक यांनी तातडीने एस टीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना नियमानुसार कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार एस टीच्या स्थानिक अधिकाऱ्यांनी संबंधित खाजगी संस्थेच्या चालकाला प्रवाशांचा जीव धोक्यात घालून बेशिस्त वाहन चालवल्याप्रकरणी बडतर्फ केलं असून संबंधित खाजगी संस्थेला पाच हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे. यावेळी बोलताना श्री सरनाईक यांनी ई शिवनेरी ही एस टीची पुणे मार्गावर धावणारी प्रतिष्ठित बससेवा आहे. या बसमधून अनेक सन्माननीय व्यक्ती प्रवास करत असतात. अपघातविरहित सेवा हा या बससेवेचा नावलौकिक आहे. त्यामुळे अशा प्रकारे बेशिस्त वाहन चालवून प्रवाशांचा जीव धोक्यात घालणाऱ्या चालकांच्यावर कठोर कारवाई करणे गरजेचं आहे आणि त्यामुळे ही कारवाई करण्यात आली असल्याचं सरनाईक यांनी म्हटलं आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.